नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. सगळ्याच महिलांना हमेशा पडणारा प्रश्न म्हणजे भाजी काय करू, सकाळ संध्याकाळ तेच. भाजीला घरात असेल तरीही आणि नसेल तरीही. तर इथं मी लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची घेतली, बारीक वाटून घेतली. आपण आज बेसन करणार आहोत, तर मी एकदम बारीक वाटून घेतले ते. 2 चमचे बेसन पीठ घेतले मी आणि इथं कढई गरम करायला ठेवली. आपण तेल टाकू थोडंसं. तेल गरम झालं कीच एकदम हिरव्या मिरच्या मी कमी घेतल्या, जास्त तिखट नाही चालत. कृष्ण अर्जुन पण हेच खातेत. तर थोडंसं परतून घेऊया आपण हिरवी मिरची. मिरची परतून घेतली का आपण जिरे मोहरी टाकायची. बाजरीच्या भाकरीबरोबर छान लागतं असं बेसन. आणि खेड्यापाड्यामध्ये कुठेही आपल्याला सर्रास खायला भेटतं असं. एकदम आवडीचा पदार्थ आहे हा सगळ्यांच्या आणि पटकन लवकर होतो. करायला गेलं तर जास्त वेळ लागत नाही. आता फोडणी करून पाणी टाकून घ्यायचे. चांगली फोडणी बसली आहे. आणि थोडीशी हळद टाकायची आपल्याला. मी 2 चमचे बेसन घेतले, त्याच्यामध्ये आपण पाणी टाकून मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या असतात तर फोडून घ्यायच्यात गुठळ्या. आपल्याला जास्त बेसन टाकून पण करता येते. फोडणीला कांदा पण टाकता येतो. एकदम सुकवायचं. आणि 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे मी बारीक करून. तर बेसन जास्त तिखट लागत नाही आपल्याला शेंगदाण्याचा कूट टाकल्यावर. तर हे सगळं मिक्स करून घ्यायचे. गुठळ्या फोडून घ्यायच्यात बेसनाच्या बारीक. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आणि आता चवीनुसार मीठ टाकायचं आपल्याला. हे बघा, थोडंसं 2 मिनटातच लगेच असं शिजतं ते पटकन. जास्त घट्ट पण नाही, जास्त पातळ पण नाही. असं ढवळून घ्यायचं आपल्याला. आणि बेसन तयार आहे 5 मिनटात लगेच. चला आता आपण वाढून घेऊयात. गरम गरम छान लागतं खायला. आवडलं असेल तर नक्की सांगा. आणि हा बाजरीच्या भाकरीसोबत छान लागतं खायला. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.